नेमकी कशा पद्धतीने रेड आहे, परंतु रेड कशी असली तरी आम्ही या कारवाईचा आम्ही सगळेजण तालुक्यातले निषेध करतो.
आता गोविंदवर बी रेड पडलेली आहे.
आणि अशा प्रकारची कारवाई होणं या संस्थेवरती अपेक्षित नाही. याचं कारण गेल्या 3 पिढ्या हे राजे कुटुंब राजकारणामध्ये काम करते. कैलासवासी माधुरीराजे नाईक निंबाळकर असतील, कैलासवासी शिवाजीराजे नाईक निंबाळकर असतील आणि नंतरची रामराजे साहेबांचे संजीवराजे पिंटोबा या सगळ्यांची पिढी एकंदर आपण जर बघितलं तर अशा प्रकारचं त्यांचं जे काम आहे ते नेहमीच समाजाचं हिताला प्राधान्य देऊन त्यांनी काम केलं आहे आणि नेहमीच गोरगरिबांना मदत करण्याची भूमिका त्यांनी घेतली. या तालुक्यामध्ये आणि शेतीच्या पाण्यापासून औद्योगिकीकरणापासून सगळ्या प्रकारचं काम त्यांनी केलं आणि आत्तापर्यंत त्यांच्या राजकारणाच्या राजकीय जीवनामध्ये कसलाही डाग त्यांच्या कुटुंबावरती आत्तापर्यंत कधीही कुणीही ठेवलेलं नाही. आणि एकदम एवढासा स्वच्छ चारित्र्याचं त्यांनी राजकारण केलं असताना अशा प्रकारची कारवाई ज्यावेळेस होते त्यावेळेस निश्चितपणे या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस निश्चितपणे त्याला वाईट वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून राजकीय कारवाई आहे का आम्हाला सांगता येत नाही, परंतु निश्चितपणे अशा प्रकारची कारवाई होणं अपेक्षित आहे आम्हाला.